औशातील अतिक्रमणावर फिरला बुलडोझर, मुख्याधिकारी व तहसीलदारांची धडक कारवाई. औसा शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी कोर्टासमोरील सर्वे नंबर 88 मधील जागेमध्ये असलेल्या अतिक्रमणाबद्दल मागील अनेक दिवसापासून तक्रार सुरू होत्या. तसेच सदरील जागेवर औसा नगर परिषदने व्यापारी संकुल विकसित करण्यासाठी आरक्षण क्रमांक 83 नुसार ही जागा आरक्षित केली होती. नगर परिषदच्या विकास आराखड्यामध्ये आरक्षण क्रमांक 53 मध्ये 27 गुंठे गायरान जागा आरक्षित केली असल्याने या जागेतील आरक्षणावर शुक्रवार दिनांक 22 डिसेंबर रोजी पोलीस संरक्षणामध्ये बुलडोझर फिरवून येथील अतिक्रमण काढण्यात आले. तहसीलदार औसा यांनी नगर परिषदच्या कर्मचाऱ्यांनी व वाहनांचे सहाय्य घेऊन 3 JCBच्या सहाय्याने या परिसरातील संपूर्ण अतिक्रमण काढल्याने येथील व्यावसायिकांना विस्थापित होण्याची वेळ आली आहे. या परिसरात झालेले अतिक्रमण काढत असताना कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी रामदास इंगवले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. औसा महसूल मंडळाचे मंडळ अधिकारी दीपक भुजबळ, औसा सज्जाचे तलाठी विकास बिराजदार आणि नगर परिषदचे मुख्य अधिकारी व अनेक कर्मचारी या प्रसंगी उपस्थित होते. सर्वे नंबर 88 मधील 27 गुंठे गायरान जागेतील अतिक्रमण संपूर्ण काढण्यात आले. तर ग्रामीण रुग्णालयाच्या समोर अब्दुल कलाम आझाद चौककडे जाणाऱ्या रस्त्यावरील असलेल्या आणि व्यावसायिकांनी दुकान लावून केलेले अतिक्रमणही काढण्यात आले. बाजार रोडवरील हनुमान मंदिरजवळ असलेले आणि मुक्तेश्वर रोडवरील पूर्व बाजूच्या अतिक्रमणानंतर 22 डिसेंबर रोजी सर्वे नंबर 88 मधील अतिक्रमणावर बुलडोझर फिरवण्यात आला आहे. औसा शहरातील झालेले अतिक्रमण काढण्याची जोरदार मोहीम सध्या सुरू असल्याने नागरिकात घबराट पसरली आहे.